महाराष्ट्रभरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा या ठिकाणी इलेक्शनमध्ये, निवडणुकांमध्ये चर्चेला जातो, तो म्हणजे मराठा आरक्षण. आणि या संदर्भामध्ये बऱ्याचदा महायुतीच्या उमेदवारांना विरोध होताना पण आपल्याला दिसून येत आहे. परंतु आता लातूर ग्रामीणमधली काय परिस्थिती आपण विचारूयात. माझ्यासोबत या ठिकाणी पिसाळ सर आहेत. सर, काय सांगाल, लातूर ग्रामीणमध्ये मराठा या विषयाकडे कसा पाहतो आणि मराठा समाज BJPवर नाराज आहे का?
सर, कसा विषय आहे मराठा आरक्षणावर आता एक काँग्रेसला 2014पासून काँग्रेसला खऱ्या अर्थानं उतरती कळा लागली, पण त्यांनी एक आमचे सर्वांचे आमचे मराठ्याचे नेते मनोजदादा जरांगे पाटील यांच्या भूमिकेमुळे त्यांना थोडंफार वाटलं की आता हे असं होईल. परंतु मी तुम्हाला एक सांगतो की या मराठा आरक्षणाविषयी मनोज जरांगे पाटलांनी आम्हा सर्वांना मराठ्यांना जाहीर प्रेसनं पण सांगितले <clears throat> की आम्ही लोकसभेच्या नंतर हा विषय आपण मार्गी लावू. आणि त्यातल्या त्यात मी तुम्हाला सांगतो की देशाचे आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी ही निवडणूक देशाच्या पंतप्रधानाची निवडणूक आहे आणि त्यामध्ये मराठा आरक्षणाचा विषय आजचा नाही, हा 1980-82पासूनचा विषय आहे. पण सगळ्यात आता मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माझ्या मराठा समाजातून एक मला एक प्रश्न पडतो की ज्या शरद पवार शरद ज्याला की लोक ते म्हणतात कामध्ये मला माहीत नाही, परंतु 1982 साली आमचे मराठ्याचे नेते अण्णासाहेब पाटील यांचा बळी गेला, त्या शरद पवारच्या पाठीमागे आम्ही मराठ्यांनी का जावं? एक. आणि दुसरा विषय, आता पाठीमागे ज्यावेळेस आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब 2014पासून मुख्यमंत्री होते, त्यावेळेस मराठामध्ये 14 मुकमोर्चे, म्हणजे 58 मुकमोर्चे झाले.
बरोबर.
त्या मुकमोर्चांना मुकमोर्चा म्हणून असं नाव दिलं आम्ही मराठ्यांनी. त्या सामन्याच्या ह्याच्यामध्ये आमच्या मराठ्याची खिल्ली उडून झाली की मुका मोर्चा म्हणून. मग मला सांगा, उद्धव ठाकरे साहेबांसोबत आम्ही का जावं? आणि मुळात हा प्रश्नच काँग्रेसनं पीडित ठेवला काँग्रेसनं, त्याच्यामुळे आम्ही काँग्रेससोबत का जावं? आणि दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणतो की आम्ही त्याच्यासोबत जावं, 2014 नंतर जेवढ्या देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मराठ्यासाठी योजना आणल्या, सारथी असेल, शिक्षणासाठी असेल, वसतिगृह असतील, सगळ्या योजना असतील, मराठ्याच्या आरक्षण 16% देण्याचा संदर्भात विषय असेल, त्यांनी आरक्षण दिलं, त्यांनी असताना टिकवून दाखवलं. आत्तासुद्धा त्यांनी आरक्षण दिले, त्यांनी ठामपणे सांगितलं की टिकवणार आहे. आणि एवढं सांगतात की जे इतके दिवस मला सांगा कुणबी आम्ही आहोत हे आम्हाला कधी कळालं? एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर. याच्यानंतर याच्या अगोदर का आमच्या कुणबीची यादी मिळाली नाहीत? मग आमच्या ह्याच्यात आम्हाला वाटतं की खऱ्या अर्थानं जर आम्हाला कुणबी म्हणून जे 56 लाख नोंदी मिळाल्या ती कुणामुळे मिळाल्या? एकनाथ शिंदे साहेबांमुळे मिळाल्या, देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे मिळाल्या, अजित पवार साहेब त्यांच्या सरकारमुळे मिळाल्या. हां, आता थोडं कुठं बोट गती कामाला गती असेल नसेल आम्हाला मान्य आहे.
पण आता या सगळ्याचा परिणाम, मराठा मतदानाचा परिणाम भारतीय जनता पार्टीवर होईल का? काय संदर्भ वाटतंय?
तुम्हाला सांगतो, सगळं सर्वसामान्य मराठ्याला माहिती आहे की जर आरक्षण कोण देऊ शकतं मराठ्यांना, फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी देऊ शकते. मराठ्यासाठी फक्त मी सगळ्यांना विनंती करतो की आरक्षण हा विषय झालेला आहे आणि ते पाठीमागं सांगितलं की आपले सगळे सोयरेचा त्यासुद्धा विषय हेरिंग चालू आहेत, सुनावणी सुरू आहे, त्या त्या अंतीसुद्धा तो निकाल लागणार आहे. आणि आमचा सर्वसामान्य मराठ्यांचा, मध्यमवर्गीय मध्यमवर्गीय मराठ्यांचा भारतीय जनता पार्टीवर पूर्णतः विश्वास आहे.
ओके, म्हणजे या ठिकाणी मराठा मतदान कमी होईल असं जे आपण चर्चा ऐकतो तर ह्या योग्य नाहीत किंवा खरं नाहीत असं इथं आपल्याला खुद्द भैरवनाथ पिसाळ जे की मराठा कार्यकर्ते राहिले आहेत, यांनी सुद्धा बऱ्याचशा आंदोलनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पण आहेत, तर त्यांनी अशा पद्धतीने आपल्याला इथं सांगितलेलं आहे.